नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वर्दीतील सर्पमित्र फारुख नालबंद. मित्रांनो, सकाळ सत्रातील माझी ड्युटी संपली होती. मी घरी जेवायला जात असतानाच माझ्या एका मित्राचा कॉल आला की त्याच्या घरात, घरात म्हणण्यापेक्षा त्याच्या गोठ्यात एक मोठा साप आला आहे म्हणून. आता कुठला साप आहे त्याला पण माहीत नाही आहे. मग आता मी निघालो आहे त्याला रेस्क्यू करण्यासाठी. आपण तिथं जाऊया आणि तो साप कोणता आहे आणि त्याला रेस्क्यू कसं करायचं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. कुठे गेलाय साप?
ते पत्र्यात गेलाय.
पत्र्यात आहे काय?
हा.
मित्रांनो, बघू शकताय, यानं एक बेडूक खाल्लेला आहे आणि बेडूक अद्याप जिवंत आहे. आता मरेल बेडूक तो. पकडलेली आहे धामीन ही. मित्रांनो, हा धामण जातीचा साप असतो. याच्यात अजिबात विष नसतं. ॲक्च्युली याला शेतकऱ्यांचा सर्पमित्र असं समजलं जातं. शेतामध्ये असलेले उंदीर जे आपल्या धान्यांची नासाडी करतात, त्यांच्या संख्येवर नियंत्रण करण्याचा हा साप खूप चांगला त्यांच्या संख्येवर नियंत्रण करतो. आणि नागासारखा दिसत असल्यामुळे मॅक्झिमम लोक ह्याला नाग समजतात, परंतु हा नाग नसतो. याला पकडण्याचं, सॉरी, याला ओळखण्याची सगळ्यात भारी टेक्निक म्हणजे याच्या चेहऱ्यावर उभ्या काळ्या रेषा असतात आणि त्याच्यावरनं आपण त्याला सांगतो, त्याच्यावरनं आपण तो नाग आहे का धामीन आहे हे ओळखू शकतो. आता बघू शकता, पाठीमागं सगळे वयस्कर लोक आहेत, दोघं तिघं घाबरलेले होते की नाग आलाय, नाग आलाय, नाग आलाय म्हणून, परंतु तो नाग नाही आहे. तो आहे धामीन जातीचा टोटली बिनविषारी साप. मिडल एज आहे, अजून पूर्णतः वाढ झालेली नाही याची. आणि आता आपण याला सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे आणि सुरक्षित रेस्क्यू करून आता ह्याला आपण मंगेश भाई, जरा जवळ घ्या, चेहरा दाखवा त्याचा फक्त. ह्याच्या चेहऱ्यावर ज्या तुम्हाला उभ्या काळ्या रेषा दिसतात, त्या काळ्या रेषा म्हणजेच ते धामीनला ओळखण्याची एक हे असते. धरलंय कसं बघा यानं, त्याची ग्रीप जी असते ती अतिशय कठीण अशी ग्रीप असते. स्वतःला वाचवण्याचा ह्याचा हा एक मार्ग आहे.
ह्यातनं बघायचं.
मामा, आम्हाला फोन करा, सापांना पकडतो आणि सापाला व्यवस्थित सोडतो. मारायचे. मामा, धन्यवाद मामा. येतो मामा.